Hello friends, good evening. Jagdamb Jagdamb. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण जात आहोत, आज आहे फ्रायडे आणि आपण आज जात आहोत फिश आणण्यासाठी. तर मी जिथे फिश आणायला जाते ना तिथे गोड्या पाण्यातले फिश मिळतात आणि खूप छान असे तिथे फिश मिळतात. तर त्यासाठीच आवर्जून मी तिथे चाललेली आहे. तसं आम्ही नेहमी आमच्या इथे जो बंगाली फिशवाला आहे त्याच्याकडून आम्ही फिश घेतो, पण मग आता आवर्जून मी जिथं चाललेली आहे तिथे खूप छान गोड्या पाण्यातले फिश मिळतात. म्हणजे चिलापी, कटला, रोहू वगैरे असे जे गोड्या पाण्यातले फिश असतात तिथे खूप चांगल्या पद्धतीने मिळतात. आणि तिथे बाकीचे सुरमई वगैरे पण छान मिळतात, पण जो मला आवडतो चिलापी मासा तो तिथे छान मिळतो. त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत आणि मी तुम्हाला नक्की दाखवेल की आम्ही कुठून घेतो. त्याच्या आधी तुम्ही पुण्यातलं ट्रॅफिक एन्जॉय करा. जर तुम्ही पुण्यातले असेल तर तुम्हाला माहीतच असेल पुण्यातली सध्याची परिस्थिती. आणि आम्ही ज्या भागामध्ये राहतो तो आहे I T park, त्याच्यामुळे इकडे जरा डबल गर्दी असते. म्हणजे आमचा जो भाग आहे ना तो काय म्हणतात त्याला, म्हाळुंगे हायटेक, तसं तसं वाकड हायटेक, हिंजवडी हायटेक अशा अशा प्रकारच्या एरियामध्ये आम्ही राहतो. डबल हायटेक एरियामध्ये आम्ही राहतो, त्याच्यामुळे आमच्याकडे डबल गर्दी असते बाकीच्या मानाने. हे पहा अशा प्रकारे. आणि जागोजागी तुम्हाला फर्निचरची दुकानंही मिळतील खूप जास्त. हे पहा पफ मॉल आणि गाड्यांची गर्दी आणि फर्निचरची दुकानं आणि बिल्डिंग्स याची आमच्याकडे भरमसाठ गर्दी झालेली आहे सध्या. आणि आता त्यातल्या त्यात वर वरतून अजून मेट्रो स्टेशनही आमच्याकडे आलेलं आहे, त्याच्यामुळे गर्दी कमी होण्याची शक्यता आहे. पण शक्यता आहे, हंड्रेड पर्सेंट कुणीच सांगणार नाही की मेट्रोमुळे आमच्या इकडची गर्दी कमी होईल. का तर आमच्या इकडच्या लोकांना सवय आहे, सिंगल माणूस जरी निघाला तरी तो फोर व्हीलर घेऊनच निघतो, <laughs> जसे की आम्ही. त्याच्यामुळे शक्यता फार कमी आहे. आणि मेट्रोची सवय लागेपर्यंत, मेट्रोचा त्यांना इथल्या लोकांना वापर कळेपर्यंत आणि मेट्रोचे त्यांना बेनिफिट्स समजेपर्यंत कमीत कमी चार ते पाच वर्ष तरी लागतील. म्हणजे अजून आमची इकडची गर्दी कमीत कमी चार ते पाच वर्ष तरी राहील अशी शक्यता आहे. आणि किती सुंदर सुंदर पहा इथे शॉप्स आहेत फर्निचरचे, खूप सुंदर सुंदर शॉप्स आहेत पहा फर्निचरचे, फर्निचरचे दुकानं वगैरे खूप आहेत आमच्या साईडला. आणि जागोजागी तुम्हाला रस्त्याच्या कडेने सगळे फर्निचरचे दुकानच मिळतील त्याच्याप्रमाणे. आणि गर्दी पण त्याच्याप्रमाणे अफाटच तुम्हाला मिळेल इकडे, खूप जास्त गर्दी खूप हे मिळेल तुम्हाला. आणि हे पहा मरणाची गर्दी म्हणतो ना आपण, तो प्रकार आहे इथे. पहा दो देवघर, किती सुंदर सुंदर देवघर आहेत. कोणाला देवघर घ्यायचं असेल तर तुम्ही इकडे हिंजवडी साईडला येऊ शकता, हिंजवडी रोडला. आणि हे पहा, ही आहे आमची अन्वी. आणि अन्वी आमची ना गाडीत बसल्या बसल्या हे करते. ॲक्च्युली आम्ही येणार होतो आज टू व्हीलरवरतीच, पण आमच्या अन्वी टू व्हीलरवरती कम्फर्टेबल नाही आहे, म्हणून मग आम्ही फोर व्हीलरवरती आलो.
हे असे फर्निचरचे किती सुंदर सुंदर शॉप्स असतात आणि लोक घेतायत. प्रत्येक शॉपमध्ये तुम्हाला गर्दीच पाहायला मिळेल फर्निचरच्या, तेवढीच गर्दी पाहायला मिळेल. प्रत्येक शॉपमध्ये एक चार पाच चार पाच गिऱ्हाईक तर असतातच. म्हणजे विचार करा किती लोक घरामध्ये फर्निचर करत असतील. हे पहा, अशा प्रकारची गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल फर्निचरच्या शॉप्समध्ये, खूप जास्त गर्दी असते. आणि आता आपण जात आहोत. आणि हे पहा फ्रेंड्स, आपण आहे ना आता आहे ना विशालनगर क्रॉस करून चाललेलो आहोत. विशालनगरलाही खूप छान छान शॉप आहेत, त्याचप्रमाणे हॉटेल आहेत आणि खूप छान छान आहे. आणि विशालनगरला एक कोपकाबाना म्हणून हॉटेल आहे, ते खूप छान आहे. तिथलं जेवण, तिथलं सगळंच फूड खूप छान आहे. आणि अशा प्रकारे आपण चाललेलो आहोत. ॲक्च्युली आज ना आपण चार आण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला आणायला चाललेलो आहोत आपण. <laughs> का तर आपण आहे ना फार काही सुरमई पापलेट वगैरे ॲव टॅव आणायला चाललेलो नाही आहोत, तर आपण चिलापी मासा आणायला चाललेलो आहोत. आणि आम्हीचे फेवरेट थोडेसे प्रॉन्स आणायला चाललेलो आहोत. त्याच्यामुळेच मी म्हटले की आपण चार आण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला एवढं सगळं ट्रॅफिक पार करून आपण एवढी सगळी दगदग करून चाललेलो आहोत एवढ्या लांब. तर आणि आमच्या अन्वी अक्षरशः आता झोपायला लागली, तिला कंटाळा आलाय त्याच्यामुळे. आणि इथून जाऊन मासे घेऊन परत घरी जाऊन आम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे सुंदर असा, आणि मग आम्हाला खायचा आहे. आणि अशा प्रकारे पहा, हे पण हॉटेल छान आहे, वाघजाई म्हणून हॉटेल आहे, हे पण खूप छान आहे. आणि इथून पुढे लागत आहे आपला मिलिटरीचा area, forest area, military area लागतो. खूप छान. इथे स्कूटीवरती यायला फार छान वाटतं, थंड थंड गार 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 अशी मस्तपैकी हवा लागते आणि माइंड फार फ्रेश होते या जागेवरती येऊन. पण अनफॉर्च्युनेटली आज आपण येत आहोत फोर व्हीलरनी, ना की टू व्हीलरनी. तर आपण अशा प्रकारे आता एंट्री करत आहोत एका टनेलमधून. तर इथे लिहिलेलं आहे की वाकड फाटा, वाकड फाटा चौंदे पाटील जंक्शन, हे जे आहे बोळकंड गुहा, काय म्हणतात त्याला, भुयार, काय म्हणतात त्याला, आ
अंडरपास. अंडरपास.
अंडरपास हा रोड आहे आणि तिथे आपलं स्वागत आहे. आणि तो हा बघा माणूस किती जोरात बाईकवरती गेला. आणि जेव्हा आम्ही येत होतो एकदा आमच्या गावावरून पुण्याला, तेव्हा असेच दोन माणसं येत होते. आणि ठीक आहे, पुढचं काही सांगायला नको. आणि असंच हाही माणूस जोरात जात आहे क्रिकेट खेळायला, मे बी त्याला मॅच खेळायला उशीर होत आहे. तर हे पहा, इथे ट्रॅफिक मापात आहे, इतकं काही ट्रॅफिक नाही इथे.
कळेल.
ठीक आहे, इथे आहे थोडंसं ट्रॅफिक. तर आमचे दिघे म्हणतात कळेल पुढे गेल्यानंतर.
तर हे पहा, आता हा एरिया सुरू होत आहे तो आपला अं, कोणता रक्षक चौकाचा एरिया आता हा स्टार्ट होत आहे. आता आपण रक्षक चौकातून पुढे जात आहोत. तर तुम्ही मला सांगा मग आम्ही कुठे जात आहोत? आम्ही रक्षक चौकाच्या, जर तुम्ही पुण्यातले असेल तर तुम्हाला समजलंच असेल आत्तापर्यंत की आम्ही कुठे जात आहोत. तर मी सांगते की आम्ही खडकीला तर नाही जात आहोत. तिकडे एक फिश बाजार आहे, तिकडे तर नाही जात, का तर तिकडे मॉर्निंगलाच मे बी फिश चांगले मिळतात. तर आम्ही जात आहोत औंधला. तर औंधला ना ह्या टायमिंगला आहेत ना तिथे फिश बाजार भरतो आणि खूप छान फिश असतात. आम्ही तिथे ट्राय केलेले आहे. तर तुम्ही पुण्यातले असेल तर नक्की तिथे जाऊन एकदा फिश आणा आणि ट्राय करा. तर मी हंड्रेड पर्सेंट सांगते की तिथले फिश हे चांगलेच निघतात. आणि हे पहा, वॉकिंगसाठी असा एरिया बनवलेला आहे. खूप छान लोक इथे वॉकिंग करतात रात्रीचे. हे पहा, अशा प्रकारे लोक इथे वॉकिंग वॉकिंग करत असतात आणि अशा गाड्यांवरती चाललेले आहेत. जर कोणता बॉयफ्रेंड आपल्या गर्लफ्रेंडला घेऊन जर गाडीवरून जात असेल, माझ्या व्हिडिओमध्ये आला तर मी त्यांना एक्सपोज करेन, म्हणून मी इथंच व्हिडिओ थोडासा स्टॉप करते. जेव्हा येईल तेव्हा मी सांगते, उगीच माझ्यामुळे कोणी अडचणीत नको पडायला. आणि हे पहा फ्रेंड्स, चारण्याची कोंबडी आणि बारण्याचा मसाल्यासोबत आपल्याला तब्बल दहा रुपयाचं ट्रॅफिक लागणार आहे इकडून. हे सगळं ट्रॅफिक जाताना आपल्याला पार करून जायचं आहे. तर याच्याबद्दल आमचे मिस्टर दिघे फार शांत आहेत तसे स्वभाव, ते काही शिव्या बिव्या देत नाहीत आपल्याला, काही ओरडत बिरडत नाहीत. तसं त्यांचा स्वभाव फार शांत आहे अशा बाबतीत. <laughs> तर असं आपण जातच आहोत रक्षक चौकाच्या पुढे औंधला. आणि हे पहा फ्रेंड्स, मी याच्यासाठी म्हणलं की आजकाल पुण्यामध्ये ना लोक फार तोंडाला बांधून बिंधून फिरतात. जर गावाकडे आपले कोणी ब्लॉग पाहिले तर लो म्हणतील की अरे हा माझा मुलगा आहे आणि त्याच्या पाठीमागे कोण ही मुलगी आहे, आणि माझ्यामुळे उगीच त्यांना त्रास होईल म्हणून मी जास्त रोडवरती काही व्हिडिओ काढत नसते. आणि हे पहा, पुण्यामध्ये हा सांगवीला जाणारा ब्रिज आहे आणि ह्या चौकामध्ये असं काहीतरी नयनरम्य दृश्य पाहायला मिळत आहे. आणि आता खूप छान लाइटिंग वगैरे पुण्यामध्ये आधुनिकीकरण केलेलं आहे आपल्या पुण्याचं. खूप छान असे लाइटिंग वगैरे लावलेले आहेत आणि रोड सगळे प्रकाशात गेलेले आहेत, अंधाराकडून सगळं काही प्रकाशाकडे गेलेलं आहे. आणि तिथे आत्ताच दोन मुली बोलत उभा राहिल्या होत्या आणि अशा प्रकारे हा ब्रिजवरून उतरलं जातं.
अगे हात काढ, मला दिसत नाही.
आणि आमचे दिघे साहेब म्हणतात की हात काढ, मला दिसत नाही. तर तुम्हाला तुम्हाला हे दाखवण्यासाठी, औंधचं फिश मार्केट दाखवण्यासाठी मी खूप कष्ट करत आहे. तर तुम्ही ते प्लीज तेवढ्या मतांनी मला लाईक करा. मी काही तुम्हाला निवडणुकीचा ओढ द्यायला लावत नाहीये, पण माझ्या व्हिडिओजना बघितल्यासारखा थोडा लाईक करत जावा. नक्कीच पाहणारे लोक हे आपले बाहेरचे व्ह्युअर्स असतील तर त्यांनी लाईक करा. जर नातेवाईकांनी आपल्याला लाईक नाही केलं तर आपण समजू शकतो की आपले नातेवाईक असतात म्हणून ते आपल्याला लाईक करत नाहीत, ते आपल्या जवळचे लोक असतात म्हणून ते आपल्याला लाईक करत नाही. पण तुम्ही तर सगळेजण लांबचे लोक आहात, तुम्ही तर मला ओळखत नाही, त्याच्यावर माझ्यावरती जळण्याचा किंवा काही करण्याचा तुमचा काही दूर दूरचा संबंध नसतो. त्याच्यामुळे प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मी हे बोलल्याबद्दल आमच्या दिघेंनी कपाळाला हात मारून घेतला आहे. <laughs> आणि हे पहा, तुम्हाला किती छान हे दृश्य कसं वाटलं ते नक्की मला सांगा. पहा, हे औंधचा रोड आहे तर कसं वाटलं पहा. आणि आपल्या पुण्यातून गावाकडे जाणारे खूप सारे असे बसेस असतात, त्याच्यामध्ये अगदी झोपून बिपून जाता येतं. आणि तुम्ही अशा ट्रॅव्हलनी कधी प्रवास केला आहे की नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. जर केला असेल तर कुठल्या ह्यानी केलेला आहे तोही मला सांगा. आणि माझ्या याच्यावरती, माझ्या या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे ते मला नक्की सांगा. की आपल्या जवळचेच लोक आपल्या व्हिडिओजना लाईक करत नाही, पण दूरवरचे लोक आपल्यावर प्रेम करून आपल्या व्हिडिओजना लाईक करतात. तुमच्याही बाबतीत असं होतं का नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि आलेलं आहे आता फिश मार्केट. इथं पोलीस भयंकर रीतीने उभ उभे आहेत. मॅटर काय आहे काय माहिती, मे बी आचारसंहिता लागलेली आहे त्याच्यामुळे. हे पहा, तुम्हाला असे दाखवते पोलीस.
इथे युटर्न नाही ना मारायला अलाउड.
हे पहा, अशा प्रकारे इथे पोलीस वगैरे उभा आहेत. आणि आता आपल्याला थोडंसं पुढे वळून जायचं आहे. तर चारण्याची कोंबडी नाही की हा खूप रुपयाची कोंबडी आहे का, तर आपल्याला युटर्न हा पुढून आहे. जावा ताई जावा, तुम्ही व्हिडिओमध्ये आला आहात.
जावा जावा. ठेव लगेच बटाटा.
आणि आमच्या दिघी रस्त्याने जाताना सगळ्या गाडीवाल्यांना जागा देतात, मग आरामाने आम्ही जातो, काही प्रॉब्लेम नाही. तर आम्हाला ना ऍक्च्युली वळायचं होतं मागेच, पण आता मला असं वाटतंय की आता इथून आहे ना, बघा आमच्या अन्वीचे पुस्तक बुक्स इथून मिळतात बघा, कीर्ती बुक स्टॉल औंधचं.
सिग्नल सिग्नल सिग्नल.
आणि मला असं वाटतं की आता आहे ना फिश थाळी खाऊन जायचं का आपण इकडून पुण्यात जाऊन? हा नाही आहे वळून, म्हणजे काय हा काय प्लॅनिंग काय आपला फ्लॉप नाही झाला, आपण नक्की मासेच घेऊन जाऊयात फिश थाळी खाण्यापेक्षा. हे असे उलटे उद्योग करायला मला फार आवडतात. हे पहा, आता आपण आलेलो आहोत तिकडे असं फिश मार्केटमध्ये. आता तिकडे गाडी पार्किंगला जागा आहे का नाही याच्यामध्ये जरा शंकाच आहे आम्हाला, पण मी उतरल्यानंतर मग तुम्हाला दाखवते की कसं आहे काय इथलं फिश मार्केट. हे पहा, आलेलो आहोत आता आपण फिश मार्केटला. हे पहा फ्रेंड्स, आलेलो आहोत आपण आता फिश मार्केटमध्ये, तुम्ही पाहू शकता. तर इथे ना माशांचा भयंकर वास सुटलेला आहे. आणि हे पहा, हे असं मार्केट आहे. चिलापी
आहे ना शंभर रुपये किलो आहे.
नव्हती त्या सांगा ना.
हा व्हिडिओ नको, व्हिडिओ नको बनवू मला आज हे कसला
अरे हे कट करताना रे तोंड नाही घेते.
नको माझं नको बनवू.
अरे तोंड नाही घेते हे करताना, कट करताना.
तुम्ही काय इन्स्टावर आहे का?
हा युट्यूब वरती.
ब्लॉग हा का ब्लॉग बनवायचा का? नका घेऊ हा.
काय घ्यायचं बोला? सुरमई, पापलेट, बांगडा, हलवा काय पाहिजे? आहे ना कटला दोनशे रुपये किलो.
ओ दादा काय घ्यायचं काका?
बोला, काय घ्यायचं ताई?
हा, हे प्रॉन्स येते. हा कोणता आहे हो? हा मोठा इतका, हा कोणता मासा आहे हा? हा कोणता आहे हो?
तो पहाडी मासा आहे.
मला दे ना प्रॉन्स शंभर रुपयाचे.
एक पावशेर न्या ना ताई.
बरं द्या पावशर.
किती देऊ दादा बांगडा? ताई, किती देऊ? दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
एकतर त्या माशातले आम्हाला काय माहिती नाही.
बांगडा.
चांगले आहेत का हो प्रॉन्स?
बघा ना तुम्ही आता ताई.
आम्हाला कळत असतं काय आहे.
टाक एक.
आम्हाला कळत नाही म्हणून तर तुम्हाला विचारले.
नाही, एकदम फ्रेश आहे. ये इकडं असं खाली.
इथे चिलापी भेटतो, इथे चिलापी भेटतो, इथे हे भेटतात आणि छान असा आहे आणि आम्ही तिकडून घेतो.
शंभर शंभर ह्याचे झाले, ह्याचे.
तर ते सगळं काही गोळा करण्यासाठी लोकांकडून तिथे पोलीस उभा आहेत, अं, लोकांवरती नियंत्रण ठेवायला. तर आपली पोलीस अं, यंत्रणा जी आहे ती खूप अं, सावध आहे अशा बाबतींमध्ये. आणि आता आमचे दिघे तुम्हाला खर्च सांगतील टोटल. तर किती रुपये आपल्या डिझेलला किती लागला?
शंभर रुपये.
शंभर रुपये डिझेल. टायर घासले त्याचे किती?
दहा रुपये.
दहा रुपये. गाडीतली हवा त्याचे दहा रुपये. अं, जाण्याचं येण्याचं जे एक्झर्शन आहे त्याचे कमीत कमी दोनशे रुपये, पण ते पैशांमध्ये मोजता येणार नाही असे. आणि त्यात आमच्या आम्ही झोपी गेलेली आहे त्याचे पण अं, मोजता येणार नाही. आणि मासे आम्ही घेतलेले आहेत दीडशे रुपयाचे प्रॉन्स, पन्नास रुपयाचा चिलापी आणि साठ रुपयाचं बोंबील, अशा प्रकारचे आम्ही मासे घेतलेले आहेत.
बेल्ट घाल.
तर अं, झालं की नाही मग आमचं चारण्याची कोंबडीन बारण्याचा मसाला तुम्ही सांगा. आणि हे पहा पोलीस यंत्रणा आपली किती सुसज्ज आहे पहा, जागोजागी पोलीस थांबलेले आहेत अं, जे झिंगतात त्या लोकांना पकडण्यासाठी, अजून झिंगवण्यासाठी. तर आपले जे कोण व्हिडिओ पाहतात तर ते असे कोणी अं, घेतात का थोडीफार, तर ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. अं, दारू पिणं हे काही वाईट नाही आहे, पण त्याचबरोबर आरोग्याला हानिकारक आहे.
त्याच्यामुळं कोणती गोष्ट प्रमाणात करणं हे गरजेचं असते. आता मी तुम्हाला ट्रॅफिक दाखवते, किती साऱ्या ट्रॅफिकमधून आता आम्ही जाणार आहोत आणि इथून जाऊन आता आम्ही स्वयंपाक करणार आहोत आणि मग आम्ही मासे एन्जॉय करणार आहोत. आणि खाऊन पिऊन झाल्यानंतर मग मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवणार आहे, का तर माझ्या खाण्याला तुमची नजर नको लागायला म्हणून. उगीच नाही तर मला खाण्यापिण्याला दृष्ट लागायची. त्याच्यामुळं मी खाऊन पिऊन झाल्यानंतर मग तुम्हाला हा व्हिडिओ शूट कर व्लॉग दाखवेल. तुम्हाला मी फार रूड वाटेल, खूप. हे पहा हनुमान मंदिरचे. आणि तुम्हाला असं वाटेल ही मुलगी किती आपल्याला बेइज्जत करते, पण असं काही नाही आहे. तुम्ही सगळेजण माझे व्लॉग पाहतात त्याबद्दल धन्यवाद. पण खाण्यापिण्याला कोणाची नजर लागू शकते, आपण कोणावरती विश्वास नाही ठेवू शकत. म्हणून खाऊन पिऊन झाल्यानंतर मग तुम्हाला व्हिडिओ शूट करून दा म्हणून तुम्हाला व्लॉग दाखवते. आणि हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ याच्यासाठी मी शूट केलेला आहे, माझं मोठेपणा सांगण्यासाठी किंवा माझं कौतुक करण्यासाठी नाही. तर तुम्ही इथे औंधला येऊन मासे घेऊ शकता, फिश घेऊ शकता. खूप चांगले फिश मिळतात, स्वस्तात मस्त मिळतात आणि काही दहा वीस रुपयाचा फरक असतो, पण फ्रेश आणि चांगले फिश असतात. पैशाकडे बघून नाही, पण माल अतिशय उत्तम असतो, चांगला माल असतो यांच्याकडे. आणि अशा प्रकारे आणि तुम्ही जाताना असे वाहतुकीचे नियम मोडून असे जो फुटपाथ बनवलेला आहे आपल्या पुण्यामध्ये त्याच्यावरून तुम्ही गाडी चालवत असेल तर नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि हे योग्य आहे का अयोग्य आहे हेही मला अगदी सांगा. नक्कीच हे अयोग्य असणार, पण अशा अयोग्य गोष्टी करायला आपल्याला जास्त आनंद मिळतो. मानसिकरित्या आपल्याला त्याला मेंटली आपण त्यांनी स्ट्रॉंग बनतो असं काहींचं मत आहे. आणि आपण या ट्रॅफिकमधून रस्ता काढत काढत आपण जाणार आहोत. तर माशांची रेसिपी जर माझ्याच्याने पॉसिबल झाली तर तुम्हाला दाखवेल, का तर मला भरपूर सारी भूक लागलेली आहे. जर पॉसिबल झाली तर तुम्हाला दाखवेल, नाही दाखवली तर आपल्या पाठीमागच्या व्लॉगमध्ये मी दाखवलेलीच आहे, ती पाहून तुम्ही आनंद माना. आणि त्याचं आपलं व्लॉगिंग थांबूयात. धन्यवाद. Stay tune with guys, bye bye.